नमस्कार, digital Marathi info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा होती, त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणवीसवा हप्ता हा दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. परंतु या हप्त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता वितरित केला जाणार आहे का, असे बरेच जण विचारत आहेत. बऱ्याच जणांचे हे प्रश्न आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्यासोबत मिळणार आहे का? तर याचेच उत्तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे महत्त्वाच्या योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, याआधी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता हा दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथून वितरित करण्यात आला होता आणि याच हप्त्यासोबत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता सुद्धा वितरित करण्यात आला होता. त्यामुळे शेतकरी बांधवांना एकाच दिवशी केंद्र शासनाचे दोन हजार रुपये आणि राज्य शासनाचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये मिळाले होते. तर यावेळी सुद्धा शेतकरी बांधवांना केवळ दोन हजार रुपये मिळतील पीएम किसान योजनेचे की पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये मिळतील का, असे बऱ्याच जणांचे प्रश्न आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून पीएम किसान योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. त्यानुसार पीएम किसान योजनेचा पहिला हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस ला शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला होता. त्यानंतर पीएम किसान योजनेच्या हप्त्याचा कालावधी सुद्धा निश्चित करण्यात आला. त्यानुसार पहिला हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान वितरित केला जातो, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर मध्ये वितरित केला जातो आणि वर्षाचा तिसरा जो काही हप्ता आहे तो डिसेंबर ते मार्च मध्ये वितरित केला जात असतो. तर या आधीचा पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता हा दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अर्थातच ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधी दरम्यान वितरित केला गेला आहे. त्यानुसार आता त्यामुळे आता एकोणीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्थातच डिसेंबर ते मार्च या कालावधीमध्ये वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच पीएम किसान योजनेचा निधी वितरणाची जी काही प्रक्रिया आहे ती सुरळीतपणे योग्य कालावधीमध्ये सुरू असल्याचे आपल्याला दिसते. परंतु केंद्र शासनाच्या पीएम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या बाबतीत असे नाही. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेविषयी बोलायचे झाल्यास नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला. या योजनेत सुद्धा पीएम किसान योजनेच्या हप्ता वितरणाच्या कालावधी सारखाच कालावधी निश्चित करण्यात आला आहे. म्हणजेच पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै दरम्यान वितरित केला जात असतो. त्यानंतर दुसरा हप्ता हा माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यान वितरित केला जात असतो आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान वितरित केला जातो.
तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा या आधीचा म्हणजेच पाचवा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वितरित करण्यात आला आहे. परंतु आता एकीकडे पीएम किसान योजनेचा एकोणवीसवा हप्ता वितरित केला जात असताना शेतकऱ्यांना आशा होती की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता सुद्धा वितरित केला जाईल, कारण त्याचा कालावधी हा डिसेंबर ते मार्च दरम्यान आहे. परंतु राज्य शासन मात्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्ता वितरणाबाबत काहीच हालचाल करताना दिसत नाही. एकीकडे पीएम किसान योजनेचा एकोणवीसवा हप्ता जमा होण्यास काहीच दिवस उरले असताना आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा करणे निरर्थक आहे. राज्य शासनाकडून नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याबाबत अजून कोणतीही अधिकृत अपडेट आतापर्यंत देण्यात आलेली नाही. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा पीएम किसान योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यासोबत आता तरी मिळणार नाही हे आता निश्चित झालेले आहे. आता त्यामागे नेमके कारण काय आहे हे तर फक्त राज्य शासनालाच माहीत आहे, परंतु लाडकी बहीण योजनेमुळे तर हे anudan रखडले नाही ना, असा प्रश्न सुद्धा शेतकऱ्यांना उद्भवलेला आहे. परंतु आपण आशा करूया की राज्याचा जो काही अर्थसंकल्प दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सादर होणार आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्त्याबाबत राज्य शासन काहीतरी निर्णय घेईल आणि शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता लवकरात लवकर मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तरी फक्त पीएम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चोवीस फेब्रुवारीला जमा होणार आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्यासंबंधित राज्य शासनाकडून कोणतीही अधिकृत अपडेट देण्यात आलेली नाही, त्यामुळे तो हप्ता काही जमा होणार नाही. तर अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ती आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.